पावसाळ्यापूर्वीच शहरातील नाल्यांची साफसफाई होणार असल्याची माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्याची साफसफाई झाली नसल्याचे चित्र समोर आलं आहे. मनपा प्रशासन नाले साफसफाईला कधी सुरुवात करणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वीच मनपा शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मोहीम हाती घेते. मात्र यंदा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शहरातील कुठल्याही नाल्याची साफसफाई झाली नाही. पावसाळा सुरू झाल्यावर नाल्यांची सफाई होणार का, असा सवाल जनमानसातून मनपाला विचारला जात आहे. पावसाळ्यात नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येतो. नाल्यांमध्ये साचलेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रहिवासी भागात शिरत असल्याच्या घटना याआधीही घडल्या आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या सर्व बाबी टाळण्यासाठी मनपा प्रशासनाच्या वतीने नाल्यांची साफसफाई करण्यात येते. मात्र यंदा नाले साफसफाईच्या मोहिमेसाठी मनपाला कधी मुहूर्त मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मान्सूनच्या पूर्वी जी नालेसफाई गरजेची असते, त्या अनुषंगाने नगरपालिकेने गेल्या महापालिकेने गेल्या 15-20 दिवसापासून नालेसफाई आपली चालू केलेली आहे. सद्यस्थितीत जो आपला सुशी नाला आहे तिथली सफाई आपली चालू आहे. त्यासोबतच मोती नाला व इतर जे काही नाले आहेत ज्याच्यामुळे ह्याच्यात घाण साठून पूर ज्यावेळेस येतो किंवा पाऊस पडतो तेव्हा पूर परिस्थिती निर्माण होते, त्या सर्व नाल्यांची नालेसफाई आपण चालू केलेली आहे. व येत्या 15 ते 20 दिवसात आपण पूर्ण नालेसफाई करून घेणार आहोत, की जेणेकरून पावसाचं जे पाणी असेल त्या पाण्याला वाहून जाण्यास कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही, याची दक्षता महापालिकेमार्फत घेतली जाते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.